नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
लक्ष्मी जाणार चक्क आता विश्वाच्या बाबांची माफी मागायला. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता व्यंकीच्या केससाठी सिद्धू आणि भावना दोघेजण देखील खूप प्रयत्न करत असतात, कारण की त्यांना व्यंकीला सोडवायचा असतो. पण भावनाला माहीत नसतं की ती जे काही प्रयत्न करून व्यंकीला सोडवणार आहे त्याच खड्ड्यामध्ये सिद्धू अडकणार आहे. कारण की संपतला असं वाटत असतं की ज्यावेळेस श्रीकांत इनामदाराचा अपघात झाला त्यामध्ये सिद्धूचाच हात होता, म्हणजे सिद्धूमुळेच ते सगळं घडलं. पण या सगळ्याच्या पाठीमागे मास्टरमाइंड रवी असतो. पण यामध्ये सिद्धूची ना ती चुकी आणि ना व्यंकीची चुकी असते. पण एवढं सगळं झाल्याच्या नंतर आता भावना पुढे खूप मोठं चॅलेंज असतं की ती वकील नसताना देखील व्यंकीला कशी सोडवणार, याच्याच वरती तिची मोठी परीक्षा चाललेली असते. तर दुसरीकडे आता आपला श्रीनिवास बिचारा काही चूक नसताना खूप मोठ्या खुनाच्या आरोपामध्ये त्याला देखील अटक होणार आहे, कारण की आता पोलिसांकडे भक्कम पुरावे देखील असतात. त्याच्यामुळे आता ते पुरावे कोर्टात दाखवल्याच्या नंतर बिचाऱ्या श्रीनिवासवरती कोणतं संकट येईल हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. कारण की बिचाऱ्याने काही चूकच केली नव्हती तरी देखील स्वतःच्याच मालकाचा खून केला म्हणून त्याला आता अटक होणार आहे. तर दुसरीकडे तुम्ही बघितलंच असेल की विश्वाच्या आणि सईच्या लग्नाची तयारी चाललेली असते. तर त्याच तयारीमध्ये आता तुम्हाला माहिती आहे की ललिताला असं वाटत असतं की एवढ्या वर्ष गेले, कित्येक वर्ष या घरामध्ये कोणतं शुभ कार्य घडलं नाही. तर आता या शुभ क्रा कार्यासाठी मात्र चक्क आता ललिता म्हणते विश्वाच्या बाबांना की तुम्ही तुमच्या बहिणीला इथं आमंत्रण द्यावं, हीच आमची शेवटची इच्छा आहे आणि हीच आप्पांची देखील इच्छा असू शकते. तर त्यावेळेस मात्र तुम्हाला माहिती आहे की विश्वाच्या बाबांना अगोदर त्यांचा किती राग येत असतो, त्याच्यामुळे त्यांचं नाव काढलं तरी देखील विश्वाच्या बाबांनी सांगितलेलं असतं की ते आमच्यासाठी कायमचे मेल आहेत, त्याच्यामुळे त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही आहे. पण आता ललिताचा एवढा हट्ट पेटलेले असते, ललिता म्हणते की काय जरी झालं तरी तुम्ही तुमच्या बहिणीला एकदा इथे बोलवा, हीच तिची इच्छा असते. पण त्यावेळेस मात्र अजूनपर्यंत मात्र कोणाला देखील सत्य म्हणजेच मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की लक्ष्मीला माहीतच नसतं की तिची मुलगी जिवंत आहे आणि ती तिच्या स्वतःच्या भावाच्या घरी राहून देखील गेलेली आहे. तर आता तुम्ही पुढे बघसाल की लक्ष्मीला एक खबर कळते की जानू जिवंत आहे. त्यावेळेस मात्र लक्ष्मी भरकटत चाललेली असते. तेवढ्यात मात्र तिला विश्वाचे बाबा दिसतात आणि विश्वाचे बाबा दिसल्याच्या नंतर त्या दोघांची भेट होती, म्हणजेच बहीण भावांची. त्यावेळेस मात्र लक्ष्मी आता चक्क विश्वाच्या बाबांची माफी मागणार आहे. पण तुम्हाला माहीतच आहे की विश्वाच्या बाबांचा रागच एवढा भयानक असतो की ते तिला माफ करतील का नाही हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. कारण की विश्वाच्या बाबांचा राग किती भयानक आहे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, लक्ष्मीला विश्वाच्या बाबांनी माफ केलं पाहिजे का नाही, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट अपडेटमध्ये. धन्यवाद.